नमस्कार, आज मी तुम्हाला टम्म फुगणारी पण तितकीच मऊ आणि लुसलुशीत puri kashi banvaychi ते आज दाखवणार आहे. पुऱ्या कमी तेलकट होण्यासाठी puri तळताना काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये दोन फुल कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आणि चवीनुसार मीठ, साधारण एक ते दोन चमचे तेल घालायचं आणि पाणी न घालता आधी हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर जशी गरज पडेल तसंच थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं. पीठ शक्यतो कडक मळायचं, म्हणजे खूप जास्त पातळ मळायचं नाही. पीठ मळल्यानंतर पीठ मऊ होण्यासाठी एक चमचा तेल पिठाला लावायचं. आपण पिठामध्ये रवा वापरलाय, त्यामुळे रवा भिजण्यासाठी फक्त पाच ते दहा मिनिटच पिठाला रेस्ट करायला ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर पीठ लूज होईल. पीठ छान भिजलं गेलंय. आता याचे दोन भाग करून घेऊया. हलक्या हाताने थोडंसं मळून मी अशा पद्धतीने चाकूने छोटे छोटे गोळे पाडून घेते. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एक एक गोळा केला तरी चालेल, पण हे असे गोळे करून पटकन होतात म्हणून मी अशा पद्धतीने करते. नंतर या गोळ्याला जास्त नाही, थोडाफार आकार देऊन घ्यायचा.
त्यानंतर त्यातलाच एक गोळा घेतलाय, त्यावर थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि पुरी लाटायला घ्यायची. तेल वापरल्यामुळे पिठाची गरज नाही, पीठ न वापरताच तुम्ही पुरी लाटू शकता. साधारण व्हिडिओमध्ये दिसते त्या जाडीची पुरी लाटून घ्यायची. अशाच प्रकारे मी अजून एक पुरी लाटून घेते. पीठ छान मळलं गेलं की पुऱ्याही अगदी उत्तम होतात. पुऱ्या लाटत असताना बाजूला तेल गरम करत ठेवायचं. तेल छान गरम झालंय, तेल मीडियम गरम ठेवायचं आणि पुरी सोडताना गॅसचा फ्लेम हाय करायचा. लक्षात ठेवा, पुरी कायम मोठ्या फ्लेमवरच तळायची. जर मीडियम किंवा लो फ्लेमवर पुरी तळली तर पुरी खूप तेल पिते आणि आपल्या पुऱ्या तेलकट होतात. आणि त्याचबरोबर अजून एक, पुरीला जास्त अलटपलट करायचं नाही, फक्त एकदा एका बाजूने आणि दुसऱ्यांदा एका बाजूने, फक्त एकदाच पुरी पलटून घ्यायची. त्यामुळेही पुऱ्या कमी तेल पितात. तुम्ही बघू शकताय किती छान टम्म फुगली आपली पुरी. अजून एक पुरी तळून बघूया. तुम्ही जर परफेक्ट पीठ मळलं तर एकूण एक पुऱ्या खूप छान फुगल्या जातात. दुसरी पुरी आपली तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता ही पण पुरी खूप छान फुगली.
अशाच प्रकारे मी बाकीच्या पुऱ्याही सगळ्या तळून घेणार आहे. मी या पुऱ्या छोले मसाल्यांसोबत सर्व करते. तुम्ही बटाट्याची भाजी किंवा श्रीखंड यासोबत सर्व करू शकता. तर आपल्या टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत पुऱ्या तयार आहेत. रेसिपी आवडली चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.